nashik जिल्हा परिषदेची अत्याधुनिक सोयीसुविधा असलेली नूतन इमारत साकारण्यात येत आहे. या इमारतीचं काम नियोजित वेळेत पूर्ण करण्यात यावं, अशा सूचना राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी जिल्हा परिषदेच्या मुख्याधिकारी व संबंधित अधिकाऱ्यांना केल्या. मंत्री छगन भुजबळ यांनी आज अधिकाऱ्यांसमवेत जिल्हा परिषदेच्या नूतन इमारतीच्या कामाची पाहणी केली आहे. यावेळी त्यांच्या समवेत माजी खासदार समीर भुजबळ हेही उपस्थित होते. यावेळी संबंधित अधिकाऱ्यांना त्यांनी सूचना दिल्या. यावेळी जिल्हा परिषदेच्या मुख्याधिकारी आशिमा मित्तल, उपमुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र परदेशी, कार्यकारी अभियंता संदीप सोनवणे, nashik म्हाडाचे अध्यक्ष रंजन ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश सरचिटणीस दिलीप खैरे, समाधान जेजूरकर, मनीष रावल, अमोल नाईक यांच्यासह अधिकारी, पदाधिकारी, कंत्राटदार व वास्तुविशारद उपस्थित होते.